नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. खूप सुंदर मोठी संधी आपल्या लातूरमध्ये उपलब्ध झालेली आहे, कारण लातूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये दयानंद कॉलेजपासून 2 किलोमीटर अंतरावरती प्रकाशनगरच्या भागामध्ये मुक्तेश्वर विद्यालय आहे त्या ठिकाणी आणि बायपास रोडला जे आहे ते बायपास रोडला भक्तिशक्ती मंगल कार्यालय नावंदर साहेबांचा मोठा प्रोजेक्ट आहे, जी शाळा आहे. अगदी त्या लोकेशनपासून जवळच्या पॉईंटमध्ये आपल्याकडे 30 बाय 40 1200 स्क्वेअर फूटचा प्लॉट आलेला आहे आणि गुंठेवारी यांनी आहे 3200 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट खरेदी करायचा आहे त्यांनी नक्की संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. या ठिकाणी समोरील बाजूला बघू शकते भक्तिशक्ती मंगल कार्यालय नावंदरचा प्रोजेक्ट आहे. त्या ठिकाणी समोरच्या बाजूला जी शाळा आहे या ठिकाणी आपल्याकडे मित्रांनो ओपन प्लॉट घ्यायचं जे स्वप्न तुमचं लातूरमधलं आहे ते तुमचं स्वप्न हे साध्य होऊ शकतं, कारण दिवसेंदिवस प्रॉपर्टीचे रेट वाढत आहेत. ओपन प्लॉट, जमिनीच्या लेवलचा प्लॉट खरेदी करणं हे स्वप्नच भविष्यामध्ये राहू शकतं, कारण लातूरमधले रेट जे आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहेत. महानगरपालिका हद्दीमधील रेट हे दिवसेंदिवस वाढत आहेत. विदिन 4 ते 5 हजार रुपये स्क्वेअर फुटापर्यंत हे रेट गेलेले आहेत. अशा या मोठ्या मोठ्या ठिकाणी आपल्याकडे संधी आहे. फक्त 3200 रुपयाने तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.